दृष्टी, दृष्टी कुठे आहे? कुठे गेली दृष्टी? शोधूया आपण. चला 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 चला. दृष्टी आ सापडली, सापडली दृष्टी. काय खेळते दृष्टी तू? हा आ
मम्मा कुठे गेली? मम्मा बिटी ना बुत बुत खेळना.
भूत भूत खेळायची. हो. दृष्टी कुठे आहे? दृष्टी कुठे गेली? मम्मा आली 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 आली.
बिटी ना बुत बुत खेळना.
भूत भूत खेळते दृष्टी. भो भुवा
बिटी ना बुत बुत खेळना नाही.
लाव लाव. आता मम्मा मम्मा बघते तुला. दृष्टी कुठे गेली बघूया. दृष्टी कुठे आहे? दृष्टीला शोधूया. हा, दृष्टी कुठे गेली? दृष्टीला शोधायला जोकर आलाय, जोकर आलाय दृष्टीला शोधायला. कुठे गेली मम्माची दृष्टी? कुठे आहे? ए, इथे आहे. या मास्कच्या मागे आहे, लपली बघा कशी. Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse, Minnie Mouse, Minnie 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 Mickey Mickey Mickey. तू कर, तू कर. Minnie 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 Mickey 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 Mickey. बुवा
हे मामाची घे.
दे. दृष्टी, तुला शेंग खायची का? शेंग भूत
थंडी थंडी नाही खायची.
थंडी नाही खायची. भूताला शेंग दे ना खायला. भूतला शेंग दे ना, शेंग खायची भूताला. भूताला शेंग देते.
मम्मा थंडी थंडी खाणार नाही.
भूतच आहे मम्मा, भूत झाली आता. दे शेंग दे मम्माला खायला. मिकी झाली mamma, Mickey mamma, Mickey. Drishti mini, Mickey mini बुवा. आणि दृष्टी काय मिनी है ना? तू मिनी झाली का नाही?
ही मामाची तर.
हा, ही मम्माची. आणि दृष्टीची मिनी कुठे? मिनी मिनी कुठे? दृष्टीची मिनी लावू आपण आता दृष्टीला.
ना.
ही मिनी झाली आणि ही मम्मा मिक्की, मिक्की आणि मिनी. ये चला चला मस्ती करूया आता आपण. आ आ.
ए मिनी, तुला शेंग खायची का? शेंग मिनी, शेंग खायची का? मम्माने शेंग आणली तुला. शेंगा शेंगा कुठल्या शेंगा आहेत ह्या मिनी? चवळीच्या शेंगा आहेत. हो ना मिनी? कुठल्या शेंगा आहेत मिनी? चवळीच्या. अटक मटक अटक मटक चवळी चटक चवळी चवळी चटक चवळी लागली गोड गोड. आ, आ.
मम्माची.
ते मम्मा काय झाली? जोकर झाली. हो mamma joker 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 आला दृष्टीला भेटायला. दृष्टीला लावू का? तुला लावायची का जोकर टोपी? तुला लावू का? तुला लावून देऊ जोकर टोपी? दे मम्मा लावून देते. निघली ती, थांब अशी लावायची बघ. अरे कसं काय निघली का दृष्टी? कसं काय निघली? तू काढली? तू काढली की नाही? हा बसली आता जोकर दृष्टी जोकर. बघा फ्रेंड्स, जोकर कसा आहे. <laughs> तुटली जोकर टोपी दृष्टीची, है ना दृष्टी? ही कुणी आणली तुला टोपी? कुणी दिली? कुणी दिली का दृष्टी? हा दृष्टी, हे बघ मिकी आला तुझ्या बरोबर खेळायला.
मम्मा
हा
दुकान तुटा.
जोकर टोपी तुटली? नाही तुटली. हो, अशी जोडायची, अशी जोडायची जोकर टोपी. नाही तुटली, अशी जोडली झाली. कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना. कहता है जोकर सारा जमाना. <laughs> भाऊ भाऊ मिनी आली, मिनी आली. आता मिनी काय करते तू? कशी आहेस? How are you mini? छान आहेस ना तू? मजेत आहे ना तू? म्हण मी मजेत आहे, मजेत आहे मिनी.
मजेत आहे. मम्मा हा तुम्ही आणि
हा चिमणी आली, चिमणी पाणी प्यायला आली. पाणी नाही दिली चुचूला? चुचूला पाणी नाही दिली?
मम्मा बुलबुल.
हा बुदबुद करू मम्मा. बर माशी, माशी कुठे गेली? माशी, माशी उडा आली.
नानी माशी.
दृष्टी, हा चिमणी इथे कर बरं असं. चिमणी बुर्र, तोता बुर्र,
तुम्ही बुन. तोता बुन.
गधा बुर्र.
गदा बुन.
<laughs> गधा नाही उडत, गधा नाही का? गाढव उडतो का? नाही, गाढव नाही उडत, नाही उडत गाढव.
मम्मा, हा चुचू आणि.
हा. हो, चुचू आली आहे.
मम्मा, चुचू माती खाते, खाऊन टाकते.
हा. चुचू माती खाऊन टाकते. नको खाऊ चुचू, दाना खा, तांदूळ खा. दृष्टीने दिली ना तुला तांदूळ खायला, तू टाकली ना चुचूला? चुचूला तांदूळ देते ना खायला तू?
चुचू जिखा.
जीप नाही खाती, तांदूळ खाते, भात खाते.
आई चुचू जीप खाऊन टाक.
नको बाबा, भात खाते ती, जीप नसती खात. गाडी खाते का चुचू? भात खाते, भात द्यायचा चुचूला. हा.
मम्मा, चुचू माती खाते, खाऊन टाकते.
हा. माती ना खाती, तांदूळ खाती, ताना खाती, दाना.
दाना.
हा, मातीतला शोधून खाती. आपण भात देऊ चुचूला. हा,
चुचू ना
भात द्यायचा.
बादेचं.
हो, चुचूला भात खायचा आहे काय?
काय?
हा, ओके,
ओके,
बाय.
बाय.